बालअमराई येथे झाड कोसळून दुचाकीवरील आई व मुलाचा दुर्दैवी मृत्यू. वैद्यकीय उपचारासाठी आईला घेऊन नंदुरबारकडे जात असताना रस्त्यात बालअमराईजवळ दुचाकीवर झाड कोसळून आई आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या दुर्घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. नवापूर तालुक्यातील वाजदा गावातील दीपा दावीत गावित वय 45 आणि तिचा मुलगा दिशांत कुमार दावीत गावित वय 25 हे दोघं दुचाकीवरून नंदुरबारकडे वैद्यकीय उपचारासाठी निघाले होते. दरम्यान खांडबारा नंदुरबार मार्गावर बाल आमराईजवळ अचानक वादळी वाऱ्यांमुळे रस्त्यावर बाभळीच्या झाडाची मोठी फांदी कोसळली आणि त्यात ते दोघंही अडकलेत. रस्त्यावर झाड कोसळून अपघात झाल्याची माहिती कळताच प्रवासी व स्थानिक नागरिकांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण करून स्थानिक नागरिक व पोलीस प्रशासनाने तात्काळ जखमींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या भीषण अपघातात आई दीपा गावित यांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी दिशांत कुमारचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातामुळे गावित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दिशांत कुमारच्या वडिलांचा साक्री पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असल्याची माहिती मिळालेली आहे. पत्नी आणि मुलाचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले असून एक मुलगी सध्या कोल्हापूर येथे BMS वैद्यकीय शिक्षण घेत आहे. ही घटना समजताच वाजदा गावासह संपूर्ण Navapur तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यांमुळे झाडे कोसळण्याच्या अनेक घटना घडत आहेत. त्यामुळे रस्त्यालगत असलेल्या धोकादायक झाडांची छाटणी पावसाळ्यापूर्वीच करणे आवश्यक होते, असा संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. या निष्काळजीपणामुळे दोन निष्पाप जीव गमावल्याची भावना सर्वत्र दिसून येत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.